मित्रांनो, jyotishsastra नुसार मे महिन्यामध्ये वृषभ राशीत नवग्रहांपैकी 4 ग्रहांच्या प्रवेशाने chaturgrahiyog जुळून येणार आहे. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर एका राशीमध्ये 4 ग्रह एकत्र येणार आहेत. आता 4 वेगवेगळ्या स्वभावाचे ग्रह जर एकत्र आले तर काय होईल? काही जणांना त्याचा फायदा होईल, काही जणांना तोटा होईल. पण आजच्या व्हिडिओत आपण कोणत्या राशींना फायदा होणार आहे याबद्दल बोलणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सुरुवातीलाच सांगते कोणाकोणाला फायदा होणार आहे, कसा फायदा होणार आहे ते व्हिडिओत पुढे बघूया. आता मे महिन्यामध्ये वृषभ राशीमध्ये 4 ग्रह एकत्र येत आहेत. जो chaturgrahiyog जुळून येतोय त्या योगामुळे फायदा होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे वृश्चिक रास आणि पाचवी रास आहे मकर रास. आता या 5 राशींना नक्की फायदा काय होणार आहे ते तर आपण बघूयाच. पण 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 मित्रांनो, आपले नियमित व्हिडिओ बघणारे 80% लोक असे आहेत ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाहीये, तेव्हा आठवणीने सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. मंडळी, 1 मे रोजी गुरुग्रहाने वृषभ राशीमध्ये प्रवेश केला होता. आता नवग्रहांचा राजा सूर्य सुद्धा वृषभ राशीत विराजमान होणार आहे. तसंच त्यानंतर शुक्र आणि बुध हे दोन्ही ग्रह सुद्धा वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. आता या 4 ग्रहांचा झाला chaturgrahiyog. काही मान्यतांनुसार अशा प्रकारचा योग 100 वर्षांनी जुळून येत असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच वृषभ राशीमध्ये कोण कोण असणार आहे? गुरु, सूर्य, शुक्र आणि बुध हे महत्त्वाचे ग्रह वृषभ राशीमध्ये असणार आहेत. सूर्य आणि बुधाचा होईल बुधादित्य राजयोग, सूर्य आणि शुक्राचा शुक्रादित्य राजयोग, तसंच लक्ष्मीनारायण राजयोग असे अनेक शुभयोग या ग्रहांच्या एकत्र येण्यामुळे जुळून आलेत. आता त्याचा फायदा होणार आहे 5 राशींना. त्यापैकी वृषभ राशीबद्दल बोलूया. वृषभ राशीच्या लोकांना लाभ कसा होईल? नशिबाची साथ मिळेल. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होताना दिसून येईल. कामात यश मिळेल. आत्मविश्वास वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमची मेहनत आणि समर्पणाची प्रशंसा केली जाईल. नोकरदार लोकांना नवीन नोकरीसाठी चांगली संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना सुवर्ण संधी मिळू शकते. चांगला व्यवहार सुद्धा एखादा घडून येऊ शकतो. कर्क राशीला होणारा फायदा असा आहे की पैशाची कमतरता भासणार नाही. आर्थिक सुबत्ता बघायला मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगली प्रगती दिसेल. नवीन व्यवसायाच्या शोधात असाल तर योजना प्रभावी ठरते. नोकरीत पगारवाढ आणि बढती मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये थोडक्यात काय तर चांगलं यश बघायला मिळण्याचे संकेत आहेत आणि अर्थात वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी राहणार आहे. आता वळूया कन्या राशीकडे. येणारा काळ कन्या राशीसाठी सुद्धा अनुकूल आहे, कारण काम आणि व्यवसाय या दोन्हीमध्ये चांगलं यश बघायला मिळेल. चारही शुभ ग्रह मिळून शिक्षणाच्या बाबतीत यश देताना दिसतील. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळू शकतं.
परीक्षेत यश मिळू शकतं. म्हणजे जर कोणी परीक्षा देत असेल तर त्यांना सुद्धा चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. मेहनत करत राहा. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता कन्या राशीच्या लोकांना आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना नक्कीच काही चांगल्या घटना बघायला मिळतील, ज्यामुळे त्यांना आनंद होईल. कुटुंबातील सगळेजण चांगले राहतील. आर्थिक लाभाचे योग आहेत. काळजीपूर्वक केलेलं काम करिअरसाठी चांगलं राहील. सासरच्या लोकांकडून खास करून लाभ होण्याची शक्यता आहे आणि धार्मिक प्रवास सुद्धा एखादा घडू शकतो. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता आहे. मकर रास. शैक्षणिक क्षेत्रात मकर राशीच्या लोकांना यश मिळताना दिसेल. आर्थिक समृद्धीचा लाभ मिळेल. नशिबाने साथ दिल्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. कौटुंबिक जीवन आनंदी राहील आणि आरोग्य देखील चांगले राहील. मंडळी, या होत्या त्या 5 राशी. पण बरेच जण कमेंटमध्ये असं सांगतात की ज्याप्रमाणे rashi bhavishya सांगितलं जातं तसा अनुभव आम्हाला काही येत नाही. rashi bhavishya हे ग्रहांच्या rashi परिवर्तनानुसार सांगितलं जातं, पण ते ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये कोणत्या स्थितीमध्ये आहेत यावर सुद्धा तुमचं भविष्य अवलंबून असतं. म्हणजे rashi परिवर्तन करणारा ग्रह जर तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीमध्ये असेल तर तो तुम्हाला नक्कीच चांगली फळं देईल. पण तो ग्रह कमकुवत असेल तर मात्र त्या ग्रहाला बळ देण्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील. जसं की जर सूर्य कमकुवत असेल तर तुम्हाला काही खास लक्षणं दिसून येतात. तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता भासते, तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच होत नाही, मार्गच सापडत नाही, तुम्ही करत असलेल्या कामाचं क्रेडिट तुम्हाला दिलं जात नाही. ही जर लक्षणं तुम्ही अनुभवत असाल तर अर्थात तुमचा सूर्यग्रह कमकुवत आहे. आणि मग सूर्याला बळ देण्यासाठी काय करायचं, तर त्याचे अनेक उपाय आहेत, पण त्यातला एक उपाय म्हणजे सूर्योदयापूर्वी उठायचं, स्नान करायचं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला एका तांब्याच्या कलशामध्ये जल घेऊन, पाणी घेऊन त्यामध्ये लाल चंदन टाकून, मिळाला तर एखादं लाल फूल टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं आणि सूर्यमंत्र म्हणत म्हणत ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं. हा उपाय खास करून सूर्याला बळकट करण्यासाठी केला जातो. सूर्य जर मजबूत असेल तर तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले असता. त्याचबरोबर सूर्य जर तुमचा चांगला असेल तर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये उच्च पदापर्यंत जाऊन पोहोचता येतं. जी सत्ता तुम्हाला हवी आहे असं वाटतंय ती सत्तासुद्धा सूर्य राजा असल्यामुळे सूर्यच देतो. सरकारी नोकरीचे योग ज्यांचे असतात त्यांचा सूर्य बलवान असतो. सरकारी नोकरी हवी असेल तर सूर्याची उपासना करायला सांगितली जाते. असं प्रत्येक ग्रहाचं स्वतःचं असं वैशिष्ट्य आहे जे आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या भागावर स्वामित्व गाजवत असतात आणि त्या ग्रहांचे तसे तसे लाभ आपल्याला मिळत असतात. याबद्दल जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की विचारा. तुमच्या समस्येनुसार तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.